नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओत गिरिवन बद्दल आम्ही सविस्तर माहिती तुम्हाला दिली होती. त्या व्हिडिओला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्यापैकी ज्यांनी तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, नक्की पहा. आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत गिरिवन मधल्या एका विशिष्ट रिसॉर्टमध्ये. तिथे आम्ही 1.5 दिवस मुक्काम केला होता. खूपच मजा केली. स्वतंत्र कॉटेजेस, एक मोठा हॉल, प्रशस्त डायनिंग एरिया, स्विमिंग पूल आणि तिथलं निसर्गरम्य वातावरण बघून तर काय अगदी लहान मुलांसारखं मस्त हुंदडावंसं वाटलं. पाठीमागे भला मोठा डोंगर, झाडी, भरपूर selfie points. Wow. Resort owner Sheetal Pasalkar अगदी धडाडीने आणि जातीने लक्ष घालून सर्व व्यवस्था पाहत होत्या. प्रचंड बोलका स्वभाव, हसतमुख चेहरा, बोलण्यात आत्मविश्वास, पण तितकीच आपुलकी सुद्धा होती. आमच्या आत्या अगदी सहज मिसळून गेल्या. उत्तम जेवण आणि राहण्याची सोय हा आमचा अनुभव होता. पण एक ओनर म्हणून किंवा उद्योजका म्हणून त्यांचा काय अनुभव असतो हे जाणून घ्यायची उत्सुकता होती. त्यामुळेच आम्ही त्यांच्याशी मस्त गप्पा मारल्या. त्यांचे यामागचे काय परिश्रम असतात ते जाणून घ्यायचा प्रयत्न केला.
आवडणार तुम्ही असं म्हणजे तुम्हाला तुम्ही निराश होऊन जाणार नाही जेवणाबद्दल, याची गॅरंटी मी देते.
कालपासून आम्ही ज्या रिसॉर्टवरती आहोत त्या मालकीण, त्या रिसॉर्टच्या मालकीण आज आपल्याबरोबर आहेत, सौ शीतल पासलकर.
हो, नमस्कार.
नमस्कार, आमच्या खाद्ययात्रा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर ह्या रिसॉर्टचं नाव काय आणि सुरुवात कशी केली एवढं आम्हाला सांगा अगोदर.
आपल्या रिसॉर्टचं नाव Penny Hills Inn resort.
Okay
Penny Hills म्हणजे पैशाचा डोंगर असं त्या नावाचा अर्थ आहे.
ओके. मला असं सांगा की तुमच्या रिसॉर्टचं म्हणजे जे तुम्ही चालवताय आता, तर त्याची कल्पना तुमच्या डोक्यात कशी आली किंवा तुम्ही हे डेअरिंग कसं काय केलं, काय पूर्वानुभव होता तुम्हाला?
मी ॲक्च्युली ह्या रिसॉर्टवर पहिले मी ॲज अ गेस्ट म्हणून यायची आणि असंच एक दिवशी मी बसल्यावर मला कल्पना आली की हे जर मी चालवायला घेतलं तर मी करू शकणार का हे, ह्या लोकांपेक्षा चांगलं मॅनेज मला करता येईल का? आणि मग मी ओनर, हे जे आपल्या इथे भेलके आहेत हे ॲक्च्युली जागेचे ओनर आहेत आणि हा रिसॉर्ट आपण रेंटवर चालवायला घेतला आहे.
अच्छा,
म्हणून जे प्रायमरी ओनर आहेत ते भेलके आहेत, मी सेकंडरी ओनर आहे ॲज अ टेनंट म्हणून.
ओके. मग तुम्ही याचं काय प्रॉपर शिक्षण घेतलंय का रिसॉर्टच्या दृष्टीने म्हणजे?
नाही म्हणजे असं बघायला गेलं तर मी काय याचं शिक्षण वगैरे नाही घेतले. शिक्षण हे मला घरातूनच मिळाले, कारण की आपलं घरही एक आहे ना रिसॉर्टपेक्षा कमी नाही.
अच्छा, हो,
डिमांड्स असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, म्हणजे मग ते जेवणाबद्दल झालं किंवा अंथरुणापासून बऱ्याचशा गोष्टी असतात.
करेक्ट, खरं आहे.
तेच आपलं मुळात तेच शिक्षण आहे आपलं आणि तेच अनुभव इथं मी वापरते.
अच्छा,
हे घरच आहे की, आणि गेस्ट जे गेस्ट येतात ते माझे लेकरच आहे, त्यांना सांभाळणं हा माझं कर्तव्य आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
नाही, आम्ही कालपासून पाहतोय की अगदी घरच्या प्रमाणे तुम्ही सगळ्यांचं
हो.
प्रत्येकाची विचारपूस.
विचारपूस करताय की काय हवं काय नको, त्या दृष्टीने
बघा, विचारपूस जर नाही केला मग त्यांना असं वाटणारच नाही की आम्ही कुठेतरी आलोय म्हणून. लक्ष देणंही हा भाग आहेच की.
करेक्ट.
आपले कामगारही अतिशय एकदम पोलाईट आहेत, कोऑपरेटिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला काय लागेल ते एका हाकेवर तुमच्या येतील.
ते महत्वाचं आहे.
मला विचारायचं की तुमच्या आता इथे कॉटेजेस कशी आहेत आणि काय सर्व्हिसेस तुम्ही देता?
आपल्या इथे आपल्या रिसॉर्टला 5 रूम आहेत, एक डॉर्मेटरी आहे, सर्व AC आहेत, TV आहे, वायफाय पण आहे आपल्या इथे. प्लस आपल्या इथं स्विम आहे, रेन डान्स आहे आणि आउटडोअर इंडोर गेम्स आहेत. आपण म्युझिकल कॉन्सर्ट घेतो इथे, DJ parties वगैरे घेतो, बर्थडे पार्टीज असतात आपले, डेस्टिनेशन वेडिंगसुद्धा असतात आपल्या इथे. एजड लोक असतात, त्यांचा आपण गेट टुगेदर पण ठेवतो, म्हणजे त्यांना सकाळी यायचं आणि संध्याकाळी जायचं असंही आपण करतो.
अच्छा, One day.
One डेचंही पॅकेज असतं आपल्याकडे, स्टुडंट्स ऑफर असतात, कपल्स ऑफर्स असतात आणि आपण सनडाउनर पार्टीज करतो, पूल पार्टीजही करतो आपण.
अच्छा,
वाव, क्या बात.
बऱ्याचशा गोष्टी आपण इथे कंडक्ट करतो.
पण हे सगळं तुम्ही कसं काय मॅनेज कसं करता? प्रॉपर शिक्षण नसल्यामुळे हा तुम्हाला प्रश्न विचारतो की एकदम रिसॉर्ट चालू करायचं, एवढ्या लोकांना फेस करायचं, ते कसं काय तुम्ही जमवलं?
हे माझ्या शिक्षणातून नाही, ही माझी हॉबी आहे. म्हणजे लोकांना मस्त होस्ट करणं, त्यांना छान छान करून खाऊ घालणं, ही माझी हॉबी आहे.
ओके,
त्या हॉबीच्या रिलेटेडच मी हे केलं की नाही बाबा, आपल्या हातातून कुणाला तरी चांगलं मस्त झणझणीत चांगलं जेवण गेलं पाहिजे पोटामध्ये. पहिले पोटातून आशीर्वाद, मग मनातून आशीर्वाद, बरोबर आहे का नाही?
अगदी खरं आहे,
मला सांगा, पोटातून आशीर्वाद आला की मनातला आशीर्वाद आपल्याला ॲटोमॅटिक मिळतो.
मिळतोच.
मिळतो.
आणि हाच माझा प्रायमरी फोकस आहे की जेवण हे चांगलं गेलं पाहिजे.
हा,
मग त्या अनुषंगाने तुम्ही बाकीच्या कुठे रूममध्ये काय काय रिक्वायर्ड आहे वगैरे त्याचा काय स्टडी केलात वेगळा का?
एक माझं हॉटेल थायलंडला होतं, सिंगापूरलाही होतं आणि माझं कोथरूडला सॉल्ट अँड पेपर म्हणून व्हेज नॉनव्हेजचं रेस्टॉरंटही होतं.
हो, बर.
अरे वा,
ड्यू टू लॉकडाऊन इथे सर्व बिझनेस मी शट केले.
अच्छा
तसं माझा प्रायमरी बिझनेस हा रिअल इस्टेटचा आहे.
अच्छा,
मी रिअल इस्टेटमध्ये गेले 17 वर्ष काम करते. मी वयाच्या
अरे क्या बात,
ग्रेट
19 वर्षापासून बिझनेसमध्ये आहे.
ग्रेट.
त्यामुळे मला बिझनेसचं फारसं काही नॉलेज बाहेरून घ्यायचं गरज पडली नाही.
अच्छा,
म्हणजे मार्केटिंग म्हणा किंवा सेल्स रिलेटेड म्हणा किंवा मॅनेजमेंट म्हणा.
मॅनेजमेंट.
येस, लोकांचं मॅनेजमेंट. माझ्याकडे पूर्वी माझ्या कंपनीमध्ये माझ्या हाताखाली 250 लोक होते कामाला.
बर.
येस, मी इंडोनेशियाचे प्रोजेक्ट केलेले आहेत आर्किटेक्चरचे.
अच्छा, तुम्ही आर्किटेक्ट आहात का?
आमचा ग्रुप होता.
हो, दोन्हीही.
इंटिरियर डेकोरेटर. अच्छा.
अरे क्या बात आहे. म्हणजे तुम्ही व्यवसाय वेगळा करताय आणि शिक्षण वेगळं आहे.
हो, आणि ही माझी हॉबी आहे.
पण त्या सगळ्या शिक्षणाचा तुम्हाला इथे काही ना काही उपयोग झाला.
<laughs> येस, मला म्हणजे लँडस्केपिंग डिझायनिंग म्हणा किंवा इंटेरियर म्हणा किंवा असं पार्टीज वगैरे ऑर्गनाईज करा, ते एकच आहे ॲक्च्युली. आपण बघायला गेलो ना तर हे वेगवेगळं नाही आहे, फक्त आयडियाज आपल्याला लावायला पाहिजे की तुम्हाला कसं मॅनेज करायचं या गोष्टी.
करेक्ट.
म्हणजे समजा आता जसं तुमचा म्युझिकल ग्रुप आला तर म्युझिकल ग्रुपसाठी काय रिक्वायर आहे त्यांना ते पुरवायचं. समजा एखादा कपलचा ग्रुप आहे, मग त्यांना काय लागणार आहे, त्यांना मस्त DJ party वगैरे आहे.
रिसॉर्ट चालवताना तुम्हाला कुठची कुठची चॅलेंजेस फेस करायला लागतात?
आपल्याला बघा, जर सपोज कपल आले, बऱ्याचदा कपल आल्यानंतर असं नाही की सर्व कपल्स नाही का म्हणजे गोडीतच राहणार, कोणी कधी कधी भांडणंही करतात, कोणी कसं कसं काही असतं, आपल्याला ते सर्व बघावं लागतं की बाबा हो भांडू नका, बरोबर आहे. इवन कस्टमर येण्यापासून तर ते घरी पोहोचण्यापर्यंत आपल्याला काळजी असते की बाबा तुम्ही व्यवस्थित पोहोचलात का नाही, आपले कस्टमर निघालेत की व्यवस्थित आलात का, पोहोचल्यावर पण मेसेज असतो आपले पोहोचलात का, म्हणजे आमचं काम तिथे संपलं, बरोबर आहे का नाही.
वा, करेक्ट.
तुम्हाला फक्त इथे जेवण घालणं किंवा तुम्हाला इथे स्टेसाठी थांबवणं हा आपलं तात्पर्य नाही आहे. तुम्ही व्यवस्थित आलात आणि गेलात, मुळात हेही आपलं एक उद्देश आहे की तुम्ही सांभाळून जावा, सांभाळून या.
उद्देश.
आणि दुसरं आहे आपले बॅचलर्स वगैरे असतात, बॅचलर्समध्ये कसं असतं कधीही मस्ती वगैरे मध्ये आरे तुरे होतं, बरोबर आहे का नाही, कधी वादावाद होते, तेही आपल्याला सांभाळावं लागतं.
करेक्ट. हां, मग ते तुम्ही कसं काय वेगळ्या प्रकारे काय मॅनेज करता काय सिक्युरिटीच्या दृष्टीने?
कोणाला भाऊ म्हणायचं तर कोणाला बेटा म्हणायचं, बरोबर.
हो,
आणि सेक्युरिटी गार्डची गरज नाही, मुळात माझा आवाजच पुरेसा आहे. हा, पण आपण <laughs>
नोट करा हा पॉइंट, हा पॉइंट नोट करा.
आणि आपण तसंही बाउन्सर्स ठेवतो. समजा आपल्या इथे 50 लोकांचा ग्रुप आला, कपल आले किंवा बॅचलर आले, तर त्यावेळेस आपण 2 बाउन्सर ठेवतो. बऱ्याचदा माणसं नाही का म्हणजे एन्जॉयमेंटमध्ये एवढे वाहून जातं की त्यांना कळत नाही, हो कळत नाही की आपण काय करतोय.
भरकटतात. करेक्ट.
मग त्या सर्वांना व्यवस्थित जागेवर ठेवण्यासाठी आपण बाउन्सरही ठेवतो. आणि आपलं लक्षही कंटिन्यू असतं की कोणाला काय विजा झाली नाही ना, कुठे मारामारी नाही ना झाली, या सर्व गोष्टी आपण काळजी घेतो. आपला प्रयत्न हाच असतो की असं होऊ नये. बऱ्याचदा आपल्या कामगाराशी डोकं लागून जातं गेस्टचं, मग तेही सॉरी म्हणावं लागतं, बरोबर आहे का नाही. सर्व गोष्टी म्हणजे येतातच.
त्या ती चॅलेंजेस तुम्हाला फेस करावे लागतात.
हो, एखाद्या वेळेस काहीतरी कारण असतो, जेवण आवडलं नाही कोणाला, तर परत रिपीट जेवण करून द्यावं लागतं की नाही बाबा नाही आवडलं आम्ही परत करून देऊ. शेवटी कस्टमर नाराज नाही झाला पाहिजे.
करेक्ट.
कस्टमर आपला देव आहे कायमस्वरूपीच, त्यांची काळजी घेणं आपली गरज आहे.
फूडचं कसं काय मॅनेज, म्हणजे फूडचं पॅकेज असतं तुमचं, व्हेज नॉन व्हेज दोन्ही करता का कसं आहे म्हणजे?
आपलं कसं आहे ना, तुम्ही व्हेज घ्या किंवा नॉनव्हेज घ्या, तसं बघायला गेलं तर व्हेज जास्त महाग जातं नॉनव्हेजपेक्षा.
बर.
त्याच्यामुळे आपलं काय आहे की तुम्ही कुठलाही फूड घ्या, व्हेज नॉनव्हेज, आपलं पर पर्सन 2500 असतं. ग्रुप आला की आपण डिस्काउंट करतो. आपण मगाशी मी तुम्हाला बोलली तसं की आपण स्कूल स्टुडंट जे असतात त्यांनाही डिस्काउंट करून देतो. आपले
नाही, पण तुम्ही सांगाल तो मेनू असतो का कस्टमर सांगतो?
नाही नाही, कस्टमरचं रिक्वायरमेंटवर असतं. मी कस्टमर मला म्हटले नाही नाही, समजा आता पिठलं कोणाला आवडत नाही बऱ्याचदा, आम्हाला भरीत करून द्या, मग भरीत करून द्यायचं.
पण ते प्रत्येकाला पूर्ण करणं शक्य होत नसेल ना.
आपल्याकडे स्टोअर सर्व आहे, सामान वगैरे सर्व आपलं रेडीच असतं.
हां, मला तेच विचार की हे परचेस वगैरे सगळं तुम्ही कसं आणि कुठून मॅनेज करता, म्हणजे प्लॅनिंग याचं कसं करता तुम्ही?
प्लॅनिंग मेन म्हणजे
सपोज आता तुमचाच ग्रुप घेऊ आपण, की तुमचा ग्रुप आहे 30 लोकांचा, तर 30 लोकांना 3 टाइमचं जेवण किंवा 2 टाइमचं जेवण आहे, मग त्यांना काय लागणार आहे त्या हिशोबाने आपण सर्व ताजं ताजं मागवतो आणि तसं त्यांना बनवून देतो.
हां, अच्छा.
बरोबर आहे.
पण हे परचेस तुम्ही स्वतः करता का माणसं करतात काय?
मी स्वतःच करते. नाही, मी स्वतःहून जाऊन घेऊन येते की कसं व्यवस्थित आणलेलं आहे ना.
अच्छा.
बऱ्याचदा दुसऱ्यांच्या भरोश्यावर थोडं सडलेलं आणलं, कसं आणलं, व्यवस्थित आहे का नाही.
नाही, Quality wise.
Yes, quality wise. आणि आपल्या इथे सर्व म्हणजे आपण रिपीटेड ऑइल वापरत नाही, तळलेलं तेल आपण फेकून देतो.
अच्छा.
आपण तळलेल्या तेलामध्ये परत त्याच त्याच गोष्टी देत नाही. का तळलेलं तेल हे आपण कस्टमरला दिलं तर तळलेल्या तेलचे कार्बन खूप असतं त्याच्यामध्ये, आणि कार्बनमुळे हे कॅन्सरचे चान्सेस असतात, म्हणून आपण ते तेल देत नाही. आपलं बाकीचं जे हॉटेल्स जसं वर्क होतात तसं आपण करत नाही.
पण आणि तुम्हाला या सगळ्या कामामध्ये घरचा सपोर्ट कसा काय?
घरी मला माझा सपोर्ट, माझं बॅकबोन म्हणजे माझा नवरा.
पण ते मिस्टर इथे असतात तुमच्याबरोबर?
हो, कधीही मला गरज लागली तर माझे मिस्टर माझ्यासोबत उभं राहतात.
अच्छा,
हे माझे मिस्टर अक्षय पासलकर,
नमस्कार.
हे माझे लाईफ पार्टनर आहे आणि माझे क्राईम पार्टनरही आहे. <laughs> म्हणजे असं तसं क्राईम नाही, हे जे आम्ही जे काही आम्ही इथे घडवतोय त्याचं. हो, आणि he is a very good husband, he is my backbone. तो आहे म्हणूनच मी हे सर्व करू शकते. त्याचं तो नसता तर मी कदाचित हे करू शकली नसते कधी. तो याचं श्रेय कधी घेत नाही, पण नाही नाही मोठेपणा नाही, हा आहे म्हणूनच मी आहे.
तो तिचं मोठं वन आहे.
तुम्ही इथे कितपत म्हणजे लक्ष घालता किंवा काय सपोर्ट कसा त्यांना देता?
मी मोस्टली माझं काम मी जॉबवरती ITमध्ये, पण मोस्टली मी इथं बसून काम वगैरे करतो आणि सॅटर्डे संडे माझा मी पूर्ण सपोर्ट असतो याला.
अच्छा,
सॅटर्डे संडे धावपळ जी असते सकाळची वगैरे ते असते.
फुल टाइम असतो.
इथे वर्क करून तिला सपोर्ट करताय.
Yes yes yes.
Very good.
आणि हा, मग तेच आहे, एक जण जॉबवर स्टेडी इन्कम असेल तर एक बिझनेसमध्ये उतरायला पाहिजे, तेव्हाच फॅमिली व्यवस्थित आहे, पुढं पुढं जायचे मार्ग येतात.
अशी पार्टनरशिप खूप छान आहे. वा वा, अगदी अगदी आहे.
त्यामुळे तिला म्हणलं मी आहे जॉबवरती, मी आहे व्यवस्थित स्टडीमध्ये, तू बिझनेसमध्ये उतर बिंदास. आणि तिला मेन तिची हॉबी आहे हॉस्पिटॅलिटी, सगळ्यांना हे करणं, अटेंड करणं, त्यामुळं हॉस्पिटॅलिटीमध्ये मस्त आहे ते.
हो ना, नाही ती आम्ही बघितली, फारच छान.
माझे आई वडील, माझ्या नवऱ्याचे घरचे लोक सर्वजण सपोर्ट करतात मला.
चांगलं आहे. म्हणजे म्हणून तुम्ही एवढे उभे राहू शकता बिनधास्त.
येस, कधीही मला म्हटले नाही की तू हे करू नको, तुला बिझनेस करायचा आहे ना, आम्ही आहोत. आणि मला शक्ती मिळते माझ्या मुलाकडे बघून. त्याला बघितलं की असं वाटतं की नाही, काही जरी झालं तरी मला उभं राहायचं याच्यासाठी.
ग्रेट.
म्हणजे मला ताकद देणारा माझा मुलगा आणि मला सपोर्टला बॅकबोनला माझा नवरा.
हा रिसॉर्ट चालू करून तुम्हाला म्हणजे किती महिने, किती वर्ष झाली, कधी चालवायला घेतला?
आपल्याला हा रिसॉर्ट चालू करायला आपल्याला 2 महिने झाले आणि 2 महिन्यामध्ये आपल्याला जो रिस्पॉन्स आला आहे तो अतिशय उत्तम प्रतिसाद आला आहे. म्हणजे मला फॅमिलीज आणि माझ्या पेनी हिल्स फॅमिलीमध्ये जे फॅमिली मेंबर्स ॲड झाले ते खूप चांगले आहेत. बरे कंपनीवाले आहेत, आपले कोथरूडचं गँग आहे, म्युझिकल गँग आहे आणि बरे येस तुम्ही आहात, डान्सिंग ग्रुप आहे आपला, बरेचसे स्टुडंट्स आहेत जे आपल्याकडे वारंवार येतात.
अच्छा, आता आम्ही आहोत. पण 2 महिन्यात तुम्ही सगळी लोक जमवलीत म्हणजे.
हां, आतापर्यंतचा आपला गेस्ट काउंट जो आहे तो 350वर गेला आहे 2 महिन्यामध्ये.
वा, कॉंग्रॅट्स.
हे आणि माझी अशी आता म्हणजे फ्युचर प्लॅनिंग असं आहे की आपला हा 50 लोकांचा डेलीचा काउंट करायचा आहे. हे 50 लोक डेली आपल्याकडे यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे.
डे वाईज म्हणा किंवा स्टे वाईज म्हणा. स्टेचा पॅकेज आपला वेगळा आणि डेचा पॅकेज आपला वेगळा आहे. आपण कॉलेज मीटसुद्धा घेतो, म्हणजे जुने शाळेतले आहेत आणि त्यांना एकत्र यायचं आहे फॉर स्टडी, म्हणजे एक पीसफुल स्टडीसाठी किंवा वर्कसाठी आपल्याकडे फॉरेनरसुद्धा येतात.
वा वा वा.
वा वा, क्या बात आहे.
हो
तर आता आपण एक किचन टूर करूया छोटीशी.
हो,
आणि तुमचा स्टाफ किती आहे इकडे म्हणजे?
आपला जो स्टाफ आहे तो साधारण आपला 8 लोकांचा स्टाफ आहे.
हां, बरं.
हो, इथे राहणारे जे आहेत ते 6 जण आहेत, 2 जण हे खाली राहतात.
पण ते कसे इथे राहणार आहेत का जाऊन? बर.
ज्यावेळेस आपल्या इकडे स्टाफ म्हणजे गर्दी आली की ते लोक वरती येतात काम करायला.
आज काय बेत आहे आमचा?
बटाटा भाजी, मटकीची उसळ, डाळ, खीर.
अच्छा, तुमचं नाव काय?
सावित्रीबाई सोपान दिडे.
बरं बरं. आणि तुमचं काय नाव आहे?
शुभांगी अक्षय उबाळे.
शुभांगी.
अक्षय उबाळे.
ओके. तुम्ही पण हे स्वयंपाकात समावेश करता मग.
मटकीचा रस्सा.
बरं बरं. तुमचं काय नाव आहे?
अर्चना सोमनाथ दिडे.
मसाले भात ती लय उत्तम बनवते.
छान बनवतो आम्ही.
हो का, मसाले भात.
हो
वा वा वा.
परत असे गावणे.
मग आम्हाला कधीतरी खायला घाला.
हो, मग
नक्की. <laughs>
इथे काही आणायचं म्हटलं पटकन तर फार लांब आहे ना?
हो, म्हणजे खाली जायचं आणि वर यायचं म्हणलं की तरी 1.5 तास जातो.
हो ना, म्हणजे हा अशा रस्ते, एवढा रस्ता आहे असा,
हो, कुठल्याही हिलवर तुम्ही जाल ना तिथे कसं आहे ना, सर्व गोष्टी इझिली अवेलेबल होत नाही.
त्यामागे किती कष्ट असतात,
गेस्ट जोपर्यंत झोपत नाही जेवण करून तोपर्यंत आपल्याला त्यांच्याकडे लक्ष देणं हा आपलं गरजेचंच आहे.
त्यामुळे ते कष्ट फार महत्वाचे आहेत. कष्ट दिसले पाहिजेत लोकांना.
म्हणजे पर पर्सन आपण 2500 रुपये घेतो, इन्क्लुडिंग फूड अँड स्टे.
<laughs>
तसं बघायला गेलं तर त्याच्या मागे बऱ्याच लोकांची मेहनत आहे.
बरं बरं, मेहनत आहे, बरोबर आहे.
म्हणजे किचनचं बघा किंवा रूम्स क्लीन ठेवणं, आपलं क्लीननेस सुद्धा खूप चांगलं आहे.
एकदम छान आहे अशा रूम.
तुम्हाला असं म्हणजे असं मेसी वाटणार नाही किंवा खूप घाण असं तुम्हाला फील होणार नाही.
येस,
अतिशय आपण क्लीन ठेवतो, म्हणजे गार्डन पासून सर्व गोष्टी, किचनही आपला क्लीनच असतो.
खरंच छान आहे. येस, आम्ही त्याचा काल मस्त अनुभव घेतलेला आहे. तुमचं काय नाव आहे?
नमस्कार, अक्षय राजाराम उबाळे.
आणि तुम्ही इथे काय काम बघता म्हणजे?
इथे हाऊसकीपिंगचं काम, खुर्च्या टेबल वगैरे लावणे रेस्टॉरंटला, प्लस रूम साफसफाई करणे.
अच्छा, बरं. आणि म्हणजे राहता इथेच तुम्ही?
हो, इथेच आता.
बरं बरं. आणि फॅमिली तुमची?
फॅमिली पण इथेच असते.
म्हणजे सगळेजण तुम्ही इथेच राहून काम करता?
हो, सगळे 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 सगळे.
वा वा. कसं वाटतं इथे तुम्हाला?
मस्त. सगळ्यामध्ये फुल एन्जॉय होतो इथे.
हो.
हां, स्विमिंग पूल वगैरे, प्लस रेन डान्स चालू असतो. इथून वरून पाणी भरपूर येतो, वरून खाली येतो पाणी.
पाणी किती भरपूर येत असेल पाऊस?
प्लस इकडं डोंगर एकदम ग्रीन असतो.
अरे हा,
त्याच्यावरती वाघजाईचं मंदिर आहे देवीचं.
बरं बरं.
हां, दरवर्षी नवरात्रीमध्ये वरती जाऊन दर्शन वगैरे घेऊन लोक खाली येतात परत. इथून इथून थोडंसं पुढे गेला का नाही, एक अर्धा एक किलोमीटर, तर तिथून एक रस्ता आहे छोटासा, म्हणजे असा वळणावळणाचा आहे, असा घाट आहे तसा, तिथून वरती जायचं.
हा, अच्छा, बरं बरं. पण मग वर पायी जायला लागतं का गाडी जाते?
हा, पायी जायला लागतं, गाडी नाही.
गाडी जात नाही?
असा नाही नाही नाही, जसं कसं गड किल्ल्यावरती चढून जातो तसंच.
अरे बापरे. ओ, म्हणजे ते एकदम टास्क आहे मोठं.
हा.
आता त्याचं पण दर्शन घेऊ एकदा आलो की.
आणि वेदर कसं आहे इथलं?
वेदर तर फर्स्ट क्लासच आहे, वाद नाही.
झाडं वगैरे जी एवढी दिसत आहेत ना, कुंड्या लावल्या किंवा ते तुम्ही स्वतः केलंय?
हो हो हो, आपणच केलेत.
अरे क्या बात आहे.
कुंड्या आहेत, बाकीचं आपलं जे आहे ते अगोदरपासून होतं, पण बाकीच्या थोड्याशा तरतुदी आपण लावल्या इथे.
अच्छा,
अजूनही मला याला जरा बरंचसं चांगलं करायचंय.
फारच छान आहे.
जेवण वगैरे तुम्हाला आवडलं ना?
अगदी उत्तमच. येस, वादच नाही.
सर्व्हिस आवडली का?
अगदी अगदी.
मस्त ना? सगळ्यात काय आवडलं? वाव.
शेवटाकडे येता येता की तुम्हाला ॲज अ महिला उद्योजक म्हणून तुमची भरभराट होऊ दे, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचा अशीच प्रगती होत राहू दे.
धन्यवाद सर,
आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो.
धन्यवाद. Thank you, thank you so much. Yes Datar sir, Datar ma'am, तुम्ही दोघंही अतिशय उत्तम आहात.
आणि
म्हणजे तुमच्यासारखं कपल बघून मला आता असं वाटतं की नाही आहे जीव आहे प्रेमामध्ये अजून. खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
thank you. आणि मजा आली खरंच, we really enjoyed.
हो,
आणि आम्ही लोकांना अजून सांगू.
तुम्हाला आवडला असेल इकडचं स्टे, अर्थात नक्की या, अजून जास्तीत जास्त लोकांना रेफर करा. आम्हाला खरंच आवडून, म्हणजे तुमच्यासारखी लोक जोडणं हेच आमचं मेन मोटिव्ह आहे.
नक्कीच. नक्की नक्की आम्ही येणार परत.
Yes, yeah,
Yes, okay. आणि अशी तुमची जोडीनी जी वाटचाल चालली आहे ती अशीच चालत राहू दे आणि अजून
thank you, thank you,
thank you,
तुम्हाला छान छान काही काही गोष्टी साध्य होऊ देत तुमच्याकडून.
thank you so much.
thank you so much.
Okay, bye. आम्ही नक्की पुन्हा येऊ इथे आणि लोकांना पण आवर्जून सांगू की
Yes yes, Penny Hills Inn resort in Mulshi Girivan.
तर त्याला भेट द्या.
हो, आणि प्लीज VMi's Khadyayatra या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि please do not forget the bell icon.
Yes,
Yes, bye
Thank you and bye.
bye.
bye, thanks and bye. Please नक्की do visit.
भेटत राहू.
हो.
रिव्ह्यू कसा द्यायचा?
तुम्ही ग्रुपवर टाका ना penny hills inn resort, girivan टाका, म्हणजे आपला रिसॉर्ट येणार.
हा, ओके.
हो, जे Penny Hills Inn resort, Penny Hills Inn resort Girivan असं टाकाल तर आपलं रिसॉर्टचं येणार आणि तिथे रिव्ह्यू द्या प्लीज.
येस येस, नक्की नक्की.
Bye bye.
Bye.
सावकाश जा, सांभाळून जा. सर्वजण आलेत ना बसमध्ये?
व्यवस्थित जावा.
हो,
येस.
चला, हो हो, भेटू.
एकदा काउंट करा सर्वजण आहेत का.
पेनी हिल्स इन रिसॉर्टमध्ये सहलीसाठी यायचं असेल तर त्यांचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय. तुम्ही पण घेऊ शकता, ग्रुप्सनी येऊ शकता आणि मस्त मजा लुटू शकता.
पुन्हा एकदा सांगा नंबर.
भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत.
866831.
बाय.